बघा, आजपासून पाच वर्षापूर्वी मोहन आणि त्याचा मुलगा रवी यांच्या वयाची बेरीज मोहनच्या आजच्या वया इतकी असेल तर रवीचे आजचे वय काय? असे अफलातून नवीन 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 लक्षात घ्या. तेच ते प्रश्न बोर व्हायला लागले म्हणून प्रश्नाला एक वेगळं अँगल आहे का? आमच्या नव्या बुद्धीची ही नवी परीक्षा बदलत्या शैक्षणिक प्रवाहानुसार काळानुसार घेण्याचा कायाकल्प असतो स्पर्धेचा. लेकरांनो असू द्या, माझी एक विनंती कळकळीची आदेश वजा अशी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळं माझी थोडीशी दगदग कष्ट वाचवा. प्रश्न विचारण्यापूर्वी प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. जो प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी अहोरात्र तयार आहोत, तत्पर आहोत. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, त्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारता हे कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी अगोदर विचारलेले असतातच, ऑलरेडी ते अपलोड आहेत. लक्ष द्या, जे प्रश्न सापडत नाही त्यासाठी वाघसर हक्काचे लक्षात घ्या, ऑलवेज एक्सप्लेन देण्यासाठी तयार आहेत. आता हा प्रश्न कसा सोडायचा सर? आजपासून पाच वर्षापूर्वी मोहन आणि त्याचा मुलगा रवी यांच्या वयाची बेरीज मोहनच्या आजच्या वया इतकी असेल तर रवीच्या आजचे वय काय? प्रश्न कसा सोडवायचा? त्यांची आजची वय म्हटल्यास असं लिहा, मोहनचं इथं लक्ष द्या, मोहनचं आजचं वय उदाहरणार्थ त्याच्या नावानुरूप यम समजायचं. यम मोहन म्हणजे एम ओ एच एन, त्याच्या नावातलं पहिलं लेटर घ्या, अक्षर घ्या. आता रवीचं आजचं वय, रवीचं आजचं वय नावानुरूप R, Ravi R A V I, त्यातलं एक पहिलं अल्फाबेट लेटर घ्या. ही त्यांची आजची वय झाली लेकरांनो. आता प्रश्न करा की त्यांची पाच वर्षापूर्वी. कधी कधी परीक्षार्थी खूप शहाणे झाले की स्पर्धा परीक्षा आडमुठे धोरण अवलंबते. लक्षात घ्या, लक्षात घ्या. लेकरं हायवेवर पोहोचले की स्पर्धा परीक्षा आडवळणाचे मार्ग कोणते याचा शोध घ्यायला लावते. ही मोठी जीवघेणी परीक्षा असते. संयम ठेवा, काळजीपूर्वक बदलत्या शैक्षणिक प्रवाहाकडे लक्ष द्या. प्रश्नपत्रिका चाळा, नेमका अँगल लक्षात घ्या. काय अवघड नसते, सगळं लक्षात घ्या. आता त्यांची पाच वर्षापूर्वीची वय काय हा प्रश्न मनाला विचारत असताना का विचारायचा हा प्रथमतः प्रश्न करा की गणित काय म्हणते की आजपासून पाच वर्षापूर्वी मोहन आणि त्याचा मुलगा रवी यांच्या वयाची बेरीज मोहनच्या आजच्या वया इतकी, म्हणून आम्हाला त्यांची पाच वर्षापूर्वीची वय काढायची. आता त्यांची उदाहरणार्थ मोहनचं पाच वर्षापूर्वीचं वय, मोहनचं पाच वर्षापूर्वीचं वय किती सर? त्याचं उत्तर काय येणार? मोहनचं आजचं वय जर यम आहे तर पाच वर्षापूर्वीचं मोहनच्या वयाचं समीकरण यम वजा पाच, हे तुम्हाला आम्हा सर्वांना कळते. बरं सर, एक झालं. रवीचं पाच वर्षापूर्वीचं वय काय सर? रवीचं पाच वर्षापूर्वीचं रवीचं पाच वर्षापूर्वीचं वय काय? लक्ष द्या. रवीचं आजचं वय जर आर आहे तर रवीचं पाच वर्षापूर्वीचं वय आर वजा पाच. आता आजपासून पाच वर्षापूर्वी मोहन आणि त्याचा मुलगा रवी यांच्या वयाची बेरीज म्हणजे पाच वर्षापूर्वीच्या, म्हणजे हे एक वय आणि हे एक वय, ही समीकरण बेरजेच्या स्वरूपात मांडा. यम वजा पाच अधिक आर वजा पाच यांच्या वयाची हे समीकरण झालं मोहनचं पाच वर्षापूर्वीच्या वयाचं, हे समीकरण झालं रवीचं, रवीच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचं. आजपासून पाच वर्षापूर्वी मोहन आणि त्याचा मुलगा रवी यांच्या वयाची बेरीज मोहनच्या आजच्या वया इतकी. मोहनचं आजचं वय हे यम. आता हे अशा पद्धतीचा हे समीकरण ढाचा तयार झाला, सोडवणं काही अवघड नाही, लक्ष द्या. मग आता काय करायचं? यम कंसातून काढा, वजा पाच अधिक आर वजा पाच बराबर यम. लेकरांनो, यम अधिक आर हे चलपद जवळ घ्या, वजा पाच वजा पाच जवळ जवळ आणा, समोर यम.
यम अधिक आर ही बेरीज करून टाका. दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते, बेरीज चिन्ह द्यायचं असते वजाचं. ही हुशारी, हा शहाणपणा आम्ही शिकला पाहिजे. समोर यम, आता हा यम इकडे जर येते लक्षात घ्या, हा यम अधिक आहे लेकरांनो, म्हणजे अधिक यम इकडे येताना हा वजा यम होते, म्हणजे हे यम यम काय होतात, कटतात. मग राहते काय, आर वजा दहा. तुमच्या गणित लक्षात आलं का? हा यम इकडं आला म्हणजे पुढं राहते काय, मग हा यम मांडला इथं, हा यम इकडं वजा स्वरूपात आला सर. आता अधिक आर हा मांडला इथं वजा दहा. मग समीकरणामध्ये आर वजा दहा उरले. वर्ग समीकरणे या कन्सेप्टमध्ये समोर आम्ही शून्य घेत असतो संख्या धन करण्यासाठी. आता ही संख्या परस्पर विरुद्ध बाजूना अर्थात शून्याकडे जाताना वजा असलेले दहा अधिक दहा होणार. आर म्हणजे काय, प्रश्नामध्ये विचारल्या रवीचं आजचं वय किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद आर. मग रवीचं आजचं वय किती हो सर? लेकरांनो रवीचं आजचं वय प्रश्नाचं उत्तर मिळालं दहा वर्ष. एखाद्या वेळेस या सर्व गोष्टीचा पडताळा घ्या. अशा पद्धतीचे अनेक संभाव्य प्रश्न अभ्यासाचे असतील. गणिताला सरावाशिवाय पर्याय नसतो लेकरांनो. मला काही लय मोठा गलेलठ्ठ पैसा कमवायचा नाही. मी निस्वार्थ भावनेनं गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतो. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही हे सत्य वाघ सरनच नाही, एखाद्या लहान लेकरांना जरी सांगितलं तरी सत्य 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 लक्षात घ्या. मला म्हणायचं काय, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्या ग्रुपमध्ये आम्ही महाराष्ट्रभरातील तमाम परीक्षा, स्पर्धा परीक्षा, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट ब कडच्या जागा वगैरे वगैरे, P S I, sale tax officer, सगळे परीक्षार्थी ग्रुपमध्ये आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न अपलोड केल्या जातात. हे कशासाठी नेहमी नेहमी सांगणं, मला अशा गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्मसूर्य होऊ पाहतात. अशा गोरगरीब लेकरांची मला सेवा घडावी काया वाचा मनानं कणभर का होईना, या हेतूपायी हे नेहमी नेहमी सांगणे. लेकरांनो ग्रुपमध्ये सहभागी व्हा. दररोज फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा, सुलभ, सहज बनून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.